नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, farmer I D काढणे का गरजेचं आहे, त्याचे भविष्यात होणारे फायदे आणि त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहेत, याबद्दल आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहील. मित्रांनो, ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत आपला सातबारा आधार लिंक करणे गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना एक farmer I D मिळेल, ज्याद्वारे भविष्यातील सर्व योजनांचा लाभ या आय डीद्वारे घेता येईल. जर तुम्ही तुमचा farmer I D बनवला नाही तर तुम्हाला शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही. त्यासाठी तुमच्या जवळच्या सेतू किंवा सी एस सी सेंटरवर जाऊन आपलं आधार कार्ड आपल्या सातबाऱ्याशी लिंक करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला लागणारे कागदपत्र, त्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, तुमचा आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक आणि तुमच्या खात्याशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे, जेणेकरून त्यावरती तुम्हाला ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी टाकून तुम्ही तुमची नोंदणी पूर्ण करू शकता. farmer I D कार्डचे भविष्यात होणारे फायदे, तर मित्रांनो, farmer I D असेल तरच तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजना तसेच राज्याची दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोनही योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच या एकाच आय डीवरती अनेक शासकीय योजनाचा लाभ घेता येणार आहे. तसेच डिजिटल पीक व पिकाचे मर्यादेनुसार तुम्हाला के सी सी कर्ज मिळणार आहे. मातीतील मृदा आरोग्याची योग्य ती माहिती आणि पिकावरील रोगाचा प्रादुर्भावाचा अंदाज समजून घेता येणार असल्याने सर्व शेतकरी बंधूंनी लवकरात लवकर आपल्या जवळच्या सी एस सी किंवा सेतू केंद्रावर जाऊन आपल्या farmer I डीसाठी नोंदणी करावी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा, लाईक करा, तुमच्या एका मित्राला शेअर करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.